आज आपण मस्त अशी सावजी वडीची तर्रीदार भाजी तयार करून बघणार आहोत. खूप छान अशी ही वडी लागते. याची वडीची रेसिपी मी याआधी मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे आणि आता याची भाजीसुद्धा मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी मसाल्यामध्ये खूप छान अशी तर्रीदार भाजी कशी करायची ते आपण आता व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर खूप छान लागते ही भाजी आणि ब बरेचदा भाजी नसते उन्हाळ्यामध्ये, तर अशा वेळेस आपण ही वडीची भाजी, सावजी स्पेशल वडीची भाजी आपण ही तयार करू शकतो. तर चला करूया सुरुवात. तर मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन पळी तेल घालून घेत आहे, कारण आपल्याला वडी तळायची आहे सुरुवातीला. तर सुरुवातीला चांगलं थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये जेवढ्या आपल्याला पाहिजे आहे भाजीला वड्या तेवढ्या घ्यायच्या आहे आणि संपूर्ण वड्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहे. चांगल्या अशा खरपूस तळून घ्यायच्या आहे. खूप जास्तही भाजायच्या नाही, पण थोड्याशा कलर चेंज झाला पाहिजे एवढ्या आपल्याला तळायच्या आहे. तर बघा थोडासा कलर चेंज झालेला आहे, कलर बदललेला आहे आणि आता लगेचच ह्या वड्या काढून घ्यायचा आहे. ह्या वडीने संपूर्ण तेल जे आहे मी टाकलं होतं दोन पळी ते पिऊन घेतलेलं आहे. कधी कधी वड्या तेल पितात, नाही तर कधी कधी नाही पित अशा. तर नंतर मी चांगलं तेल थोडं जास्त घातलेलं आहे भाजीमध्ये, कारण सावजीच्या भाजीमध्ये, सावजी स्पेशल भाजीमध्ये तेल थोडं जास्तच असतं. तर तेल घेतलेलं आहे मी इथे आणि तीन मोठे मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि कांदे टाकायचे आहे भरपूर प्रमाणामध्ये. ह्या भाजीला कांदे छान लागतात. अगदी थोड्याशा मसाल्यामध्ये ही भाजी तुम्हाला मी छान अशी तर्रीदार भाजी तयार करून दाखवणार आहे. तर कांदे चांगले असे रंग बदलेपर्यंत होऊ द्यायचे आहे कमी गॅसवर आणि नंतर याच्यामध्ये आलं, लसूण, जिरं आणि धन्याची पेस्ट घालायची आहे. जास्त मसाले जर घातले तर भाजी एवढी चव लागत नाही, म्हणून भाजी एकदम थोडासा साधा मसाले घालायचे आपल्याला. आणि याच्यामध्ये फक्त आपल्याला सावजी गरम मसाला वापरायचा आहे, जो सावजी लोकांचा स्पेशल असा मसाला असतो. याची याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथे मसाला टाकून झालेला आहे आणि थोडीशी इथे कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथी आवर्जून टाकायची आहे, म्हणजे भाजीला जो टेस्ट आहे तो खूप छान येतो. कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही थोडीशी जरी कसुरी मेथी टाकली तर त्याचा टेस्ट खूप छान असा उतरतो भाजीला. तर म्हणून थोडीशी कसुरी मेथी इथे घालायची आहे आणि थोडीशीच हळद घालायची आहे. हळदीचं प्रमाण कधीही तर्रीच्या भाजीमध्ये थोडंसं कमीच ठेवायचं आहे. आणि इथे मी तिखट घातलेलं आहे आपल्या आवडीनुसार आणि थोडंसं मी इथे लाल तिखट घातलेलं आहे, कारण माझं तिखट थोडंसं पांढरं आहे त्याच्यामुळे मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे कलरचं. आणि थोडंसं इथे चवीला मीठ घालायचं आहे.
आणि चांगले मिक्स करून घ्यायची आहे भाजी. याच्या हे कांदे वगैरे तिखट मीठ याच्यामध्ये इथे मी आम्ही टमाटर वगैरे घालत नाही अजिबात, चांगले लागत नाही टमाटर वगैरे. अशी स साधीच भाजी छान लागते ही वडीची, सांडग्यांची भाजी. बरेचदा सांडगे म्हणतात, पण आमच्या इकडे आम्ही याला वडीच म्हणतो. तर साधी सोपी भाजी आहे ही. आणि आता याची ही संपूर्ण वडी मी घातलेली आहे आणि एक दोन वेळा अशी वाफ काढून घ्यायची आणि मधामधात हलवत जायचं आहे. तर मी इथे एक दोन वेळा अशी वाफ काढून घेतलेली आहे, कमीत कमी पाच मिनिट. असंच एकदम डायरेक्ट पाणी टाकायचं नाही अजिबात, आणि अशी वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला इथे गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्याचा वापर करायचा आहे, नाहीतर मग तुम्ही ताटावरसुद्धा पाणी ठेवून असं ताट उघडं करून ताटावर पाणी ठेवून ते पाणीसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण मी इथे डायरेक्ट गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर लागेल तेवढं पाणी आपल्याला सोडायचं आहे. तुम्ही एक दोन वेळा पाणी असं सोडू शकता, जसं जसं आपल्याला भाजी जर शिजायची असेल तर तुम्ही न भाजी जर शिजायची असेल, आता एवढं पाणी टाकलं आहे आणि भाजी जर शिजली नाही तर पुन्हा तुम्ही थोडंसं गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर पुन्हा त्या वड्या अशा रट होऊ शकतात. वड्या ह्या डाळीवर अवलंबून असतात, कधी डाळ चांगली असते तर चांगलं लवकर शिजतात आणि डाळ जर चांगली नसली तर मग थोडासा वेळ लागतो. तर छान अशी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी मस्त अशी शिजलेली आहे. मी याच्यात पुन्हा एकदा गरम पाण्याचा वापर केलेला होता, कारण आपल्याला ही छान अशी तर्रीदार भाजी बन बनवायची आहे, म्हणून मी इथे थोडंसं जास्तच रसा ठेवत आहे. तर इथे वडी थोडीशी शिजायची आहे, मी बोटाने फोडत आहे पण थोडीशी शिजायची आहे म्हणून म्हणून पाच मिनटं होऊ देत आहे. झाकण असंच ठेवायचं आहे, असं अर्धा उकळून, म्हणजे ताटाला तेल लागलं नाही पाहिजे पूर्ण, नाहीतर तेल असं पूर्ण जर झाकण झाकलं तर पूर्ण ताटाला तेल लागतं आणि तरी दिसत नाही. हे एक विशेष असतं असं उकळून झाकण ठेवायचं. बघा कसा छान असा कलर आलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा चेक करून बघते तर छान अशी वडी आपली शिजलेली आहे आणि ही वडी छान अशी आतमध्ये पोकळ होते आणि मस्त असं या वडीमध्ये तेल वगैरे असं छान मुरतं मग याच्यामध्ये आतमध्ये जातं आणि वडी फोडल्यानंतर मस्त असं तेल बाहेर निघते याच्यामधून. तर बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला आणि भाजीसुद्धा शिजलेली आहे छान अशी मस्त. तर आता थोडंसं इथे आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे. आपण गरम मसाला टाकला होता, इथे सावजी मसाला टाकला होता, त्याच्यामुळे आता मसाला टाकायची अजिबात गरज नाही आपल्याला, कारण फक्त त्या सावजी मसाल्यामुळेच आपल्या भाजीला इतकी छान चव येते की बाकीचे कुठलेही मसाले टाकायची गरज पडत नाही. आणि जास्त गरम मसाल्यांचा वापर देखील करायचा नाही, म्हणजे भाजीला छान अशी साधीच भाजी आपली खूप छान लागते. तर बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे, याला टेक्स्चर खूप सुंदर आलेला आहे आणि दिसायलाही खूप सुंदर अशी गोल अशी वड्यांची भाजी दिसत आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज Pushpa's Kitchen marathila subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.